गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही. माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवानी संजय मोरे. मी वर्ग चौथीमध्ये शिकत आहे. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजीराव भोसले. यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराज यां यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. मानाचा मुजरा करते की शिवाजी महाराजांना, मानाचा मुजरा करते की शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठा मातीत झेंड भगवा झेंडा फडकवला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची सूत्रे हाती घेतली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय शिवाजी, जय भवानी, जय बिरसा.